नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. इयत्ता सातवी प्रकरण सहावं घातांक आणि सरावसंच तीस मित्रांनो आज आपण बघतोय. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण सरावसंच एकोणतीस बघितलेला आहे. तुम्ही नसेल बघितला तर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन मध्ये मी लिंक दिले. तर सरावसंच तीस खूप महत्वाचा आहे, कारण इथे आपल्याला वर्गमूळ काढायचे आहेत. तर बघा सहाशे पंचवीसचं वर्गमूळ, तर वर्गमूळ काढताना बघा पहिला आपण काय करू, सहाशे पंचवीसचं वर्गमूळ काढण्यासाठी सहाशे पंचवीसचे आपण अगोदर अवयव पाडू. बघा सहाशे पंचवीसचे अवयव पाडत असताना सहाशे पंचवीस ला कितीने पाचाने भाग भाग जाऊ शकतो. मग आपण काय करू, पाचाने जर मी सहाशे पंचवीस ला जर भाग लावला तर काय, तर पाच एके पाच, सहातून पाच गेला एक, वरून आले दोन, बरं का, पाच दुने दहा, बारातून दहा गेले दोन, वरून आले पाच आणि पाचा पाचा पंचवीस, एकशे पंचवीस येतं. म्हणजे इथे काय येतं, पाच गुणिले एकशे पंचवीस असे आपल्याकडे अवयव पडतील. परत आपल्याकडे पाच गुणिले एकशे पंचवीस ला पाचाने भाग लावला तर पंचवीस पाचशे एकशे पंचवीस, म्हणजे पाच गुणिले पंचवीस केलं की एकशे पंचवीस येईल. त्याचबरोबर पाच गुणिले पाच लिहिलं आणि परत या पंचवीस ला आपण कितीने भाग लावू शकतो, पाचाने, पाचा पाचा पंचवीस म्हणजे पाच गुणिले पाच. तर असे हे सहाशे पंचवीस चे अवयव पडतील. हे अवयव पाडल्यानंतर आपण काय करायचं, सहाशे पंचवीसचं वर्गमूळ. तर वर्गमुळात आपण काय करू, सहाशे पंचवीस लिहू. तर सहाशे पंचवीसचं वर्गमूळ करताना काय करणार आपण, हे जे दोघ जण आहेत म्हणजे सहाशे पंचवीस ही दोन जोडी आणि हे दोघांची जोडी, तर ह्या दोन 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 दोघां दोघा दोघांच्या जोड्या आपल्याला ज्या मिळालेल्या आहेत त्याच्यापैकी एकालाच लिहायचं, पाच गुणिले पाच बरोबर, एकालाच लिहायचं, पाचा पाचा पंचवीस, म्हणजे अशा प्रकारे आपल्याला सहा पंच सहाशे पंचवीसचं वर्गमूळ पंचवीस मिळेल. फक्त अवयव आपण व्यवस्थित पाडले पाहिजेत. तसंच हे बाराशे पंचवीसचा पण जर का तुम्ही विचार केला तर बघा बाराशे पंचवीस ला पण पहिला पाचाने भाग जाऊ शकतो, शेवटी पाच आहे म्हणून त्याला पाचाने भाग लावूयात आपण बाराशे पंचवीस ला. बघा पाच दुने दहा, बारातून दहा गेले दोन, वरून आले दोन, पाच चोक वीस, बावीसातून वीस गेले दोन, वरून आले पाच आणि पाचा पाचा पंचवीस, किती होतात दोनशे पंचेचाळीस. मग इथे लिहायचं पाच गुणिले दोनशे पंचेचाळीस. परत दोनशे पंचेचाळीस ला पाचाने भाग जाईल. बघा दोनशे पंचेचाळीस ला जर तुम्ही पाचाने भाग लावला तर पाच चोक वीस, चोवीसातून वीस गेले चार, वरून आले पाच आणि पाच नव्हे पंचेचाळीस, एकोणपन्नास आलं. हे पाच आपल्या जागेवर, दोनशे पंचेचाळीस म्हणजे काय पाच गुणिले एकोणपन्नास. आता एकोणपन्नास म्हणजे सात गुणिले सात, मग इथं तुम्ही लिहा पाच गुणिले पाच आणि गुणिले एकोणपन्नास म्हणजे सात गुणिले सात लिहा. मग आता आपल्याकडे बाराशे पंचवीस, बाराशे पंचवीसचं वर्गमूळ काय बाबा, ही एक जोडी एकदा लिहा पाच आणि ही सात सातची जोडी एकदा लिहा, किती झालं साता पाचा पस्तीस झालं. मित्रांनो जास्त काय विचार करायचा नाही, अशा प्रकारे आपल्याला वर्गमूळ काढायचे आहे. आता पुढे पण आपल्याकडे काही प्रश्न आहेत, पुढचे पण आपण प्रश्न बघू. अवयव पाडता आले पाहिजेत. आता अवयव पाडण्याची दुसरी पण एक पद्धत आहे, तर ती पद्धत पण खूप इम्पॉर्टंट आहे. आता दोनशे एकोणनव्वद बघा, दोनशे एकोणनव्वद. आता हा सतराचा वर्ग आहे मित्रांनो, काही आपल्याला वर्ग वर्गमुळे पाठ पाहिजे. दोनशे एकोणनव्वदला सतरानेच भाग जाईल. इथं आपण सतरा गुणिले सतरा करायचं फक्त, बाकी काय जास्त विषय नाही घ्यायचा. सतरा गुणिले सतरा करा, दोनशे एकोणनव्वदच्या वय एवढेच पडतील, सतरा गुणिले सतरा. ठीक आहे, मग आता दोनशे एकोणनव्वदचा आपल्याला वर्गमूळ काय येईल बाबा, सतरा गुणिले सतरा ही एकच जोडी लिहा, सतरा, बास एवढंच. आता इथं बघा चाळीस शहाण्णव, चाळीस शहाण्णव हा कितीचा वर्ग? आता चाळीस शहाण्णव बघा इथं शहाण्णव आहे शेवटी, म्हणजे आठाने भाग जाऊ शकतो का बघा. आठाने जर मी भाग लावला कितीला, चाळीस शहाण्णवला बघा, आठा पंचेचाळीस, चाळीस मधून चाळीस गेले शून्य, वरून आले नऊ, आठ एके आठ, नवातून आठ गेले एक, वरून आले सहा आणि आठ दुने बारा, पाचशे बारा, आठ गुणिले पाचशे बारा. आता बघा आठ गुणिले पाचशे बाराला परत आठाने भाग जाऊ शकतो, आठाने भाग लावा पाचशे बाराला. बघा आठ आठ सक अठ्ठेचाळीस झालं, एकावन्न मधून अठ्ठेचाळीस गेले दोन, तीन, वरून आले दोन, आणि आठ चौक बत्तीस चौसष्ट, इथं आले आठ गुणिले चौसष्ट. आता बघा आठ गुणिले आठ लिहिलं, चौसष्टला परत आठाने भाग जाईल, चौसष्ट म्हणजे आठी आठी चौसष्ट, मग इथं तुम्ही लिहू शकता आठ गुणिले आठ. मग आता आपल्याकडे काय आलं बाबा, चाळीस शहाण्णव, याचे अवयव काय पडले तिथं आठ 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 आठ. आता ही एक जोडी घ्या आठ वाली आणि ही एक जोडी घ्या आठ गुणिले आठ, आठी आठी काय झालं बाबा चौसष्ट, संपला विषय, चौसष्ट याचं वर्गमूळ आलं चौसष्ट. तर अशा प्रकारे आपण हा प्रश्न सोडू शकतो. ठीक आहे, आता आपण काय करू, पुढचा प्रश्न घेऊ शेवटचा. ओके, पुढे बघा हा प्रश्न दहा एकोणनव्वद, बघा दहा एकोणनव्वद याच्या अवयव बघा शेवटी नव्हे तीनाने भाग लावून बघा, तीनाने दहा एकोणनव्वद ला भाग लावा, तीन त्रिक नऊ, दहातून नऊ गेले एक वर, एक वरून आले आठ, तीन सक अठरा, अठरातून अठरा गेले शून्य, वरून आले नऊ आणि तीन त्रिक नऊ, तीनशे त्रेसष्ट. काय येईल बाबा तीन गुणिले तीनशे त्रेसष्ट. परत तीन गुणिले तीनशे त्रेसष्ट ला परत तीनाने भाग जाऊ शकतो, तीनशे त्रेसष्ट भागिले तीन, बघा तीन एके तीन, तीनातून तीन गेले शून्य, वरून आले सहा, तीन दुने सहा, सहातून सहा गेले शून्य, वरून आले तीन आणि तीन एके तीन, एकशे एकवीस येतं, तीन गुणिले एकशे एकवीस. आता तुम्हाला माहिती आहे तीन गुणिले तीन लिहिल्यानंतर एकशे एकवीस हा अकराचा वर्ग आहे, एकशे एकवीस म्हणजे अकरा गुणिले अकरा, मग इथं लिहायचं अकरा गुणिले अकरा. बघा दोन जोड्या मिळाल्या, म्हणजे वर्गमुळात एक हजार एकोणनव्वद बरोबर हे तीन तीन वाली एक जोडी आणि ही अकरा वाली एक जोडी, तीन गुणिले अकरा किती झालं? तेहतीस. म्हणजे हे दहा एकोणनव्वद म्हणजे एक हजार एकोणनव्वदचं वर्गमूळ तेहतीस आहे. तर एकंदरीत अशा प्रकारे आपल्याला वर्गमूळ काढता येऊ शकतात. दुसरी पण भागाकार पद्धत आहे, पण सध्या ही एक अवयव पद्धत आहे ज्या पद्धतीने आपण वर्गमूळ काढू शकतो. ठीक आहे मित्रांनो, तर आजच्या या चर्चेमध्ये आपलं हे घातांक प्रकरण झालंय आणि सरावसंच तीस सुद्धा झालेला आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण नवीन प्रकरणाला सुरुवात करू आणि पुढची व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचावी तुम्हाला असं वाटत असेल आणि अजूनपर्यंत तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला मित्रांनो, तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. बाय मित्रांनो, धन्यवाद सर्वांना.